Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
सुप्यात बेकायदेशीर अतिक्रमणधारकांवर कारवाईचा हातोडा. अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील सुपा येथे सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महसूल प्रशासनाच्या वतीने बेकायदेशीर अतिक्रमणधारकांवर आज शनिवारी सकाळी धडाकेबाज कारवाई करण्यात आली. सुपा पारनेर रोडवर अनेक अडथळा निर्माण करणारी अतिक्रमणे उभी करण्यात आली होती. अखेर अनेक अतिक्रमणधारकांवर आज हातोडा मारण्यात आलाय. नुकतीच लोकसभा निवडणूक संपन्न झाली. या निवडणुकीचा सूड म्हणून सदरची कारवाई करण्यात आली असा आरोप उपस्थित अतिक्रमणधारकांनी केलाय. परंतु काही दिवसांपूर्वी सार्वजनिक बांधकाम आणि महसूल प्रशासनाने सदरचे अतिक्रमण हटवा अशा नोटिसा अतिक्रमणधारकांना दिल्या होत्या. परंतु अतिक्रमणधारकांनी कोणतेही प्रत्युत्तर न दिल्याने आज शनिवारी ही धडाकेबाज कारवाई करण्यात आली. या संपूर्ण कारवाईनंतर गावामध्ये तणावपूर्ण शांतता आहे, तर मोठा पोलीस बंदोबस्त याप्रसंगी तैनात करण्यात आलाय. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
माझं नाव शीतल बांगर, मी राहणारी स्थायिक प्रॉपर सुप्यामधली आहे. हे काहीही कारण नसताना हे आमच्या टपऱ्या उठवण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये फक्त राजकारण वापरलंय आणि ज्यांचे खरंच हातावरती पोट आहेत त्यांच्या टपऱ्या उठवल्या त्या लोकांनी आणि हे राजकारण खेळतायत. फक्त फक्त आता जे खासदारकीचं इलेक्शन झालंय त्याचे सगळ्यांनी यांनी आमच्यावरती अत्याचार चालवलेत. आचारसंहितेमुळे यांनी फायदा घेतलाय, पण होईल काहीतरी, यांना पण शाप श्राप तर लागणारच आहेत ना गरिबांचे. आम्हाला दोनदा नोटीस दिले, पण दरवेळेस नोटीस येतं, दरवेळेस हे लोक माघारी जातात. पण आम्ही जेव्हा साहेब लोकांना विचारलं तर साहेब लोकांनी सांगितलं की तुमच्या सुप्यातून 3-3 4-4 आम्हाला झोपा येऊन देत नाहीयेत की तुमच्या इथून सारखे फोन जाता येते की हे टपऱ्या कसं कधी आहे, हे दुकान आरसीसी बांधकाम काढत नाहीये. ज्यांचे मेन मेन दुकाने राहिले ते सगळे तसेच राहिलेले आहेत. बाकीचे सगळे ज्यांचे मेन काढायचे त्यांचे काढले नाहीत, फक्त गरिबांच्या दुकानं काढले त्या लोकांनी. आमची सोय लावून द्यावी यांनी.
त्यांनी तुम्हाला नोटीस दिलेली आहे ना की
असं नाही ना की प्रत्येक जणाला नोकऱ्या मिळतात सर, असं पण नाही ना की प्रत्येक जणालाच नोकरी आहे. काही धंद्यावरती आहेत, काही शिकलेले नाही आहेत, काही अडाणी आहेत.
मेरा नाम शेख आतिफ है. मैं यहाँ हमारी ये धंधा है, टपरी थी यहाँ पे. तो अभी हम सब यहाँ पे कम से कम 200-500 फैमिली रोड पे आए लिए पूरे.
हमारे को बिल्कुल भी कोई रोजगार की व्यवस्था वगैरह नहीं है. ये सब छोटे से राजकारण, गांव का राजकारण, जिले के राजकारण में ये लोगों को टारगेट किया गया है. और इसमें सिर्फ क्या हो रहा कि गरीब लोग मर रहे, बाकी लोगों को जो लोग ये कर रहे जिसका है इनका बहुत बड़ा खुद का सबका बहुत अतिक्रमण है. फिर भी जो लोगों ने फक्त विरुद्ध दिशा में जाके प्रचार करे, मतदान करे, क्या करे, उसके वजह से ये सब चीज़ें घट रही. नहीं, अभी वो क्या रहता प्रचार, अभी जिसके उसके पक्ष रहते, जिसको उसको जिधर उधर इच्छा देने का लोकशाही के हिसाब से अधिकार है. पण यहाँ पे टारगेटन एक खुद की सोच बना के कि भाई ये लोगों ने इधर काम करे और ये आपले नहीं है, ऐसा काम किया गया और इसमें ये बहुत सारे लोगों का अतिक्रमण काटा गया.
किती वर्षापासून तुम्ही इथे व्यवसाय करता?
यहाँ हम 10-12 साल से व्यवसाय करते. आज भी कम से कम और 10 साल सुपे को किंवा पीछे आमचे नेते आमदार निलेश लंके म्हणले होते, रस्ता वाढला तेव्हा आपल्याला टपऱ्या काढावं लागतात, तर आम्ही सगळे तयार होतो. ज्यावेळेस रस्ता वाढेल त्यावेळेस आम्ही काढून टाकू. पण आज त्याची काहीच गरज नव्हती. अजून बी 5 वर्ष इथं एवढी ट्रॉफिक होत नाही की काय प्रॉब्लेम होईल. पण आज हे सगळ्या गोरगरिबांच्या पोटावरती पाय देण्यात आलंय. याचं शाप किंवा याचं पाप कोणाला लागन ते जे करणारे आहेत माइंडी हे त्यांनीच बघावा. प्रत्येकाच्या घरात अंधार आहे 100%, त्यांचे परिणाम त्यांना 100% भेटतात. पण आता आम्हाला प्रशासनाला एवढंच अपील करायची की आमच्या लोकांची काहीतरी सुविधा करून द्या, काहीतरी व्यवस्था करून द्या की लोकांचे घर चालेल. प्रत्येकाच्या घरात 5 माणसं आहे, 4-5 लोक आहेत, त्यांनी काय करायचं? ते उद्याच्याला रस्त्यावर भीक मागायला जातात का? इथं जे होते ते गरीबच होते, श्रीमंत असते तर स्वतःचे गाळे घेतले असते. यांचे रोज पोट हातावरतीच आहे. तर याच्यामुळं प्रशासनाने त्यांचा बी विचार करावा. चला तुम्ही काढले ठीक आहे, सरकारी काम आहे, त्याला सगळ्यांनी प्रोत्साहन बी केलंय, पण याचा बी विचार कुठेतरी सरकारने करावा. तर आम्ही फक्त एवढीच अपेक्षा करतो प्रशासनाशी की आम्हाला कुठेतरी जागा उपलब्ध करून द्या. गावाची ग्रामपंचायतची द्या, कशी द्या, गोरगरिबांनी कुठे जायचं? ग्रामपंचायतचे गाळे आहेत ते बी श्रीमंतांनीच घेतलेले, 50-50 लाखाला एक एक गाळा हे गरीब कुठून घेणार आहे? ग्रामपंचायत बी टेंडर काढी ती श्रीमंताच्या पोटात जाते, गरिबांनी काय करायचं? तर आम्हाला कुठेतरी या सगळ्या गोरगरिबांना प्रशासनाने कुठेतरी जागा करून द्यावा ही आम्ही विनंती करतो. बाकी आम्ही सगळ्यांनी त्यांना सहकार्य केलंय, तर आम्हाला एवढीच अपेक्षा आहे की सगळ्यांनी याच्यात आम्हाला जागा उपलब्ध करून द्या ही आम्ही विनंती करतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.